नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रोज फ्लॉवर स्वीट. सिंपल लँग्वेज मध्ये म्हणायला गेलं तर रंगीबिरंगी गुलाबाचे फुलं. आता आपल्या घरी गणपती बाप्पांचे आगमन झालेलेच आहे, त्यासोबतच गौराईचे पण आगमन होणार आहे. गौराई समोर ठेवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे पदार्थ तयार करावे लागतात, त्यासाठीच मी आज रंगीबिरंगी गुलाबाच्या फुलाची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तीही खूप कमी साहित्यापासून आणि खूप सिंपल पद्धतीने. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
रोज फ्लॉवर स्वीट बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 पॅकेट पार्ले-जी बिस्किट घेतलेले आहे, हे बघा. त्यानंतर अर्धा कप दूध, इथे दूध मी बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलं आणि दुधावरची जी मलाई होती ती पण घेतलेली आहे. 1/4 कप मिल्क पावडर, 2 चम्मच साजूक तूप, tomato red food colour, orange food colour, lemon yellow food colour, green food colour. Rose flower sweet बनवण्यासाठी प्रथम आपल्याला पार्ले बिस्किट मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे, त्याचा आपल्याला पावडर करून घ्यायचा आहे फाईन. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये अशा प्रकारे तोडून बिस्किट टाकायचे, म्हणजे ते व्यवस्थित वाटल्या जातील. आता याचा आपण पावडर बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बिस्किट मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. हे बघा किती फाईन पावडर करून घेतलं मी बिस्किटचं. तुम्ही जेव्हा बिस्किटचं पावडर करशाल त्यामध्ये थोडे जरी जाड कण वाटले तर तुम्ही हे पावडर एकदा नक्की चाळून घ्या, कारण की यामध्ये अजिबात जाडसर कण नको आहे आपल्याला, एकदम फाईन पावडर पाहिजे. आता आपल्याला या बिस्किटच्या पावडरमध्ये काही साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. त्यासाठी प्रथम मिल्क पावडर ॲड करायचं, त्यानंतर साजूक तूप, आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होईल. हे बघा, सर्व साहित्य मिक्स झालं. आता या स्टेजला आपल्याला दूध ॲड करायचं आहे. इथे आपल्याला दूध लागेल त्याप्रमाणेच ॲड करायचं आहे. खूप जास्त डो पातळ नाही झाला पाहिजे आपला, किंवा खूप जास्त घट्ट पण नाही झाला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे मी रोज फ्लॉवर स्वीट बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मी डो कशा प्रकारे तयार केला. इथे खूप जास्त घट्टही नाही ठेवलं किंवा खूप जास्त पातळही नाही केलं. आपला डो परफेक्ट झाला की नाही कशाने ओळखायचं, त्यासाठी थोडासा पोर्शन घ्यायचा डोचा आणि हातावर एक छोटीशी पातळ पुरी बनवून घ्यायची. त्या पुरीला कुठलाही क्रॅक्स नाही आला की समजून घ्यायचं आपला डो व्यवस्थित परफेक्ट झालेला आहे. हे बघा, इथे अजिबात क्रॅक्स नाही आलेले.
आता आपल्याला या डोचे 4 पोर्शन तयार करून घ्यायचे आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड थोडेसे मोठे ठेवायचे आणि जो फोर्थवाला पोर्शन आहे तो थोडासा बारीक करायचा आहे आपल्याला, थोडंच डो लागणार आहे त्यासाठी. हे बघा, 3 पोर्शन मी सेम करून घेतले आणि जो चौथा आहे तो थोडासाच घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी डोचा एक पोर्शन घेतलेला आहे. आता यामध्ये आपण रेड फूड कलर ऍड करून घेऊया. फूड कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपला टोमॅटो रेड फूड कलरचा डो तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल की इथे मी साखर अजिबात यूज नाही केलेली, कारण की इथे आपण मिल्क पावडर टाकलेला आहे आणि बिस्किट पण गोड असतात आणि मिल्क पावडरला पण स्वीटनेस असते, त्यामुळे इथे साखरेची गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे आपला रेडवाला डो तयार झालेला आहे. आता आपल्याला नेक्स्ट कलर मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी बाउलमध्ये एक डोचं पोर्शन घेतलेला आहे. आता यामध्ये ऑरेंज फूड कलर ऍड करून घेऊया. आता हा कलर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा डोमध्ये. इथे आपण पावडर फूड कलर यूज करत आहोत, त्यामुळे थोडासा वेळ लागतो कलर यायला, पण कलर नक्की येतो. हे बघा, अशा प्रकारे ऑरेंज डो पण आपला रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला. प्रत्येक डो मध्ये कलर मिक्स करताना हात व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता आपण रेड कलरचा डो तयार करून घेतलेला आहे, ऑरेंज कलरचा डो रेडी करून घेतलेला आहे. आता आपल्याला लेमन येलो कलरचा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये डो घेतला. आता यावर lemon yellow food colour add करून घ्यायचा आणि कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे तुम्हाला जर मिश्रण थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला थोडंसं दूध टाकू शकतात, किंवा इन केस तुमच्याकडून मिश्रण पातळ जर झालं तर तुम्ही त्यामध्ये बिस्किटचा पावडर ॲड करू शकता. हे बघा, अशा प्रकारे येलो डो पण आपला रेडी झालेला आहे. हे बघा, इथे मी सर्वात छोटा पोर्शन आहे ना डोचा, आता तो घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ग्रीन फूड कलर ॲड करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपला ग्रीन डो पण रेडी झालेला आहे. इथे आपले सर्व कलर मिक्स करून झाले डो मध्ये. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि जो रेड कलरचा डोचा पोर्शन होता तो घेतलेला आहे. आता आपल्याला एकदा व्यवस्थित त्याला मळून घ्यायचं. त्यानंतर याचे छोटे छोटे पार्ट तयार करून घ्यायचे आहे या डोचे. हे बघा, या साईजचे. इथे आपल्याला रोज फ्लॉवर स्वीट बनवण्यासाठी याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा प्रकारे मी डोचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आपल्याला यापासून पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे. आता सर्व बॉल्स साईडला करून घ्यायचे. आता इथे एक पोर्शन घेतलेला आहे मी डोचा. आता हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आपल्याला इथे पातळ पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे गुलाबाच्या. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता आपल्याला या पाकळीला कट करून घ्यायचं आहे. कट करण्यासाठी मी इथे एक झाकणाचा यूज करणार आहे. कट करण्याचं हेच कारण आहे की आपल्या सर्व पाकळ्या इक्वल तयार होतील. साईडचा पोर्शन काढून टाकायचा. हे बघा, अशा प्रकारे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. राहिलेल्या सर्व पाकळ्या याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे मी गुलाबाच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता यापासून आपल्याला फुल तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक पाकळी घ्यायची आणि हिला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे रोल केले की दुसरी पाकळी घ्यायची. ही पाकळी यावर सेट करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर अजून एक पाकळी घ्यायची, ती पाकळी पण अशा प्रकारे सेट करून घ्यायची. असं करून करून पाकळ्या सेट करून घ्यायच्या आहे. इथे पाकळ्या अल्टरनेट सेट करून घ्यायच्या आहे आपल्याला. पाकळ्या अल्टरनेट सेट करत गेले की आपोआप आपल्या फुलाला आकार येतो.
हे बघा, अशा प्रकारे आपले एक गुलाबाचं फुल तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे फुलं तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व फुलं तयार झालेले आहे. इथे तुम्ही रेड कलरचे फुलं बघू शकता, त्यानंतर ऑरेंज, येलो आणि ते हायलाइट म्हणून एक मी ग्रीन फुल बनवलेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गौराई स्पेशल रंगीबिरंगी गुलाबाचे फुलं तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.